Vidarbha न्यूजची विशेष बातमी. चिंतामणी ट्रॅव्हल्सच्या यवतमाळ मुंबई बसला नाशिकजवळ अपघात. बसने पेट घेतल्यामुळे बसमधील 12 व्यक्तींचा मृत्यू. या खाजगी बसमध्ये एकूण 30 प्रवासी असल्याची नोंद. यवतमाळ, आर्णी, दिग्रस, पुसद, वाशिम, मालेगाव, मेहकर या भागातील असल्याची प्राथमिक माहिती. यवतमाळ येथील प्रसिद्ध बस कंपनी असलेली चिंतामणी ट्रॅव्हल्स या बस कंपनीच्या MH 29 AW 3100 या बसला आयशरची धडक बसल्यामुळे या बसने पेट घेतला व या बसमधील सुमारे 20 प्रवासी जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती आहे. शनिवारी सकाळी 4:30 वाजताच्या सुमारास ही घटना नाशिकजवळ असलेल्या हॉटेल मिरचीजवळ घडल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. प्राप्त माहितीनुसार हा अपघात इतका भयंकर होता की आयशर आणि एक मालवाहू व ही बस असा तिहेरी अपघात असल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. या बसमध्ये लखन, मीराबाई राठोड, वैशाली बागडे, उज्ज्वल, अजय कुचलकर, धोत्रे, बादल बासे, हंसराज, सतीश राठोड, राजू जाधव, भगवान मनवर, सचिन जाधव, पवार, अनिल चव्हाण, लांडगे, CP Bhagade, Amit, Nikita Rathod, Rathod, Shiv Kenwad, Shah, Reyana Pathan, Bhagwat Bhise व विशाल पाटंगे असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नेमके यामधील मृत्युमुखी कोण पडले याची माहिती अद्यापही मिळू शकलेली नाही. 7 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:30 वाजता ही बस यवतमाळवरून मुंबईकडे रवाना झाली होती. नाशिकजवळ असलेल्या मिरची हॉटेलजवळ या बसला अपघात होऊन काळाने अनेकांवर घाला घातला. Vidarbha news bureau, Amravati.